नमस्कार मित्रांनो, मोदी सरकारने 2018 मध्ये लागू केलेल्या इलेक्टोरल बॉन्ड स्कीमला असंवैधानिक ठरवत सुप्रीम कोर्टाने रद्द केलेले आहे आणि 2019 पासून कुठल्या पक्षाला किती डोनेशन करण्यात आलं याची सगळी माहिती निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर प्रकाशित करण्यात यावी असे आदेश सुद्धा देण्यात आलेले आहेत. आणि हा निर्णय लोकशाहीच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा असून लोकशाहीला बळकटी देणारा आहे आणि त्यामुळेच त्याचे सगळीकडे स्वागत करण्यात येत आहे. तर चला पाहूया काय आहे electoral bond, कशासाठी याला सरकारने लागू केला होता आणि आता सुप्रीम कोर्टाने काय सांगत याला रद्द केला आहे याची माहिती घेऊया या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, electoral bond समजण्या अगोदर आपल्याला एक छोटीशी माहिती देऊ इच्छितो की 2019 ची लोकसभा निवडणूक ही जगातील सगळ्यात महागडी आणि खर्चिक निवडणूक होती. सेंटर फॉर मीडिया स्टडीजच्या रिपोर्टनुसार 2019च्या निवडणुकांमध्ये एकूण 60,000 कोटी रुपये खर्च करण्यात आला, तर त्यापैकी 50% रक्कम ही फक्त भारतीय जनता पक्षाकडून खर्च करण्यात आली आणि या अमाऊंटच्या 25% रक्कम म्हणजे एकूण 15,000 कोटी रुपये डायरेक्ट मतदारांना वाटण्यात आले. तर 1998 पासून ते 2019 पर्यंतच्या 6 निवडणुकांपैकी हा खर्च सगळ्यात जास्त होता आणि याने सगळे रेकॉर्ड्स मोडीत काढत अमेरिकेला सुद्धा इलेक्शन एक्सपेंडिचरच्या बाबतीत मागे टाकलेले आहे. परंतु निवडणुकांमध्ये खर्च करण्यासाठी एवढा पैसा राजकीय पक्षांकडे येतो कुठून? तर इथे रोल येतो इलेक्टोरल बॉन्ड्सचा. राजकीय पक्षांना मिळणाऱ्या निधीबाबत अधिक स्पष्टता यावी आणि या संदर्भातील blackmoney ला रोखता यावं हे कारण देत मोदी सरकारने 2017च्या फायनान्स बिलमध्ये इलेक्टोरल बॉन्ड स्कीमची संकल्पना मांडली आणि मार्च 2018 मध्ये ही योजना लागू करण्यात आली. Electoral bond हा एखाद्या गिफ्ट किंवा व्हाउचर सारखा असतो आणि हा दरवर्षी 4 वेळा जानेवारी, एप्रिल, जुलै आणि ऑक्टोबरमध्ये प्रकाशित करण्यात येतो. याची किंमत 1000, 10,000, 1 लाख, 10 लाख आणि 1 करोड इतकी असते. एखाद्या व्यक्तीला, संस्थेला किंवा कॉर्पोरेट कंपनीला कुठल्याही राजकीय पक्षाला पैसे डोनेट करायचे असल्यास ते हा बॉन्ड State Bank of इंडियाच्या अधिकृत शाखेमधून घेऊ शकतात आणि या इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून ते वाटेल तेवढा पैसा कुठल्याही पक्षाला देऊ शकतात. ही माहिती मात्र पूर्णपणे गोपनीय राहत होती आणि ही माहिती देण्याकरिता State Bank of इंडियाला सुद्धा बंधनकारक नाही. 22 मार्च 2017 रोजी हा फायनान्स बिल पास करण्यात आला, परंतु त्या अगोदर मात्र एखाद्या कॉर्पोरेट कंपनीला एखाद्या पक्षाला डोनेट करायचा असल्यास त्यांच्या नेट प्रॉफिटच्या 7.5% एवढीच रक्कम ते डोनेट करू शकत होते. इलेक्टोरल बॉन्डला लागू करताना सरकारचं मत होतं की यामुळे पॉलिटिकल फंडिंगमध्ये पारदर्शिता वाढणार आणि यामध्ये केवळ साफसुथराच पैसा येणार. परंतु याच्या विरोधात मात्र विरोधी पक्षांकडून आणि असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्म्सकडून सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली होती आणि याचाच निर्णय देत गुरुवार दिनांक 15 फेब्रुवारी 2024 ला सुप्रीम कोर्टाकडून electoral bond असंवैधानिक असल्याचे सांगत ते रद्द करण्यात आले. निर्णय देताना chief justice of India Dhananjay Chandrachud म्हणाले, इलेक्टोरल बॉन्डला गोपनीय ठेवणे हे माहितीचा अधिकार आणि संविधानातील कलम 19(1)(a) चं उल्लंघन आहे. जनतेला राजकीय पक्षांना भेटणाऱ्या फंडिंगची माहिती जाणण्याचा अधिकार आहे.
सोबतच सरन्यायाधीश म्हणाले की यामुळे राजकीय पक्षांना आर्थिक मदतीच्या बदल्यात एक वेगळी सोय लावण्याच्या व्यवस्थेला बढावा भेटू शकतो आणि काळ्या पैशावर नियंत्रण ठेवण्याकरिता electoral bond हा एकमात्र पर्याय नाही होऊ शकत, तर यासाठी आणखीन खूप पर्याय आहेत. आणि या निर्णयानुसार State Bank of इंडियाला 2019 पासून आतापर्यंत इलेक्टोरल बॉन्डची संपूर्ण माहिती निवडणूक आयोगाला द्यायची आहे आणि निवडणूक आयोगाला ती माहिती 31 मार्च 2024 पर्यंत निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर प्रकाशित करायची आहे. तुम्हाला सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाबद्दल काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओज बघण्याकरिता G marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.